एका व्यक्तीसोबत अत्यंत भयंकर घडलेलं आहे. डीजेमुळे कसा जीव जातो ते व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पहा. मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास पोलीस स्टेशन समोर ही घटना घडली. संदीप विश्वनाथ कदम, वय वर्ष सदतीस, बोर्डी असं मृताचं नाव आहे. या व्यक्तीसोबत असं काय घडलेलं आहे पहा. म्हणून तुम्ही डीजेच्या समोर अजिबात जाऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शहरामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये शहरातील पाच गणेश मंडळांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी तीन गणेश मंडळांनी मिरवणुकीत डीजे लावला होता. मिरवणूक पोलीस स्टेशन समोर आली असताना डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे संदीप विश्वनाथ कदम यांना अंत्यवस्था वाटू लागले. सोबत असलेल्यांनी संदीप यास तत्काळ रुग्णालयात नेले, मात्र रुग्णालयात घेऊन जात असताना वाटेतच त्यांची प्राणज्योत मावळली. दरम्यान यावेळी संदीप यांच्यासोबतचे शिवाजी कदम, शुभम कदम, गोविंद रामेश्वर कदम यांनाही डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे त्रास जाणवत होता. त्यांना तातडीनं शहरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. अधिक उपचारासाठी सर्वांना परभणी इथं हलवण्यात आलंय. या घटनेनंतर मिरवणूक त्याच ठिकाणी विसर्जित करण्यात आली. शासकीय रुग्णालयामध्ये प्रचंड गर्दी जमा झाली. डीजेमुळे युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. रात्री दहा वाजेच्या सुमारास गणेश विसर्जन मिरवणूक समाप्त झाली. ताणतणाव संप्रेरके एड्रेनालाईन आणि कोर्टिसोल स्रावित होतात, ज्यामुळे रक्तदाब, नाडीचा दर आणि रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते. जेव्हा एखादी व्यक्ती नैसर्गिक ध्वनींच्या वारंवारतेशी सुसंगत नसलेले संगीत ऐकते, तेव्हा शरीराला या त्रासदायक नादांना धोका समजतो आणि या ध्वनींवर अशी प्रतिक्रिया येते. परिणामी व्यक्तीचा जागीच मृत्यू होऊ शकतो.